देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. माझ्या भगवंताला काय आवडतं? तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांच्या. म्हणून मरणाच्या अगोदर पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घातली पाहिजे. अहोरात्र भगवंताचं चिंतन केलं पाहिजे. काही माणसं म्हणतात, महाराज, आमची मनाची माळ आहे. तुमचं काय म्हणले माळ करायचं? गळ्यात माळ, पोटात. काही माणसं म्हणतात मनाची माळ आहे. अरे वेड्या, मनाने तर प्रपंच होत नाही. भूक लागली ना, ताट घ्यावं लागतं, त्याच्यात जेवण वाढावं लागतं, हाताने तुकडे मोडून पोटात घालण्याकरता चावावे लागतात महाराज. इतक्या क्रिया कराव्या लागतात महाराज. ताट वाढलं म्हणजे पोट भरत नाही, ते खावं लागतं. मनाची बायको चालत नाही प्रपंचामध्ये, संसार होईल का? पण माणसं म्हणतात आमची मनाची माळ. महाराज, म्हणून मरण्याच्या अगोदर तुळशीची माळ गळ्यामध्ये घातली पाहिजे. ऐका, का घातली पाहिजे? तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांच्या. माझ्या भगवंताला तुळस फार आवडते. अति प्रियावडे तुळसी बुक्का, तैसीच प्रीती करी भोळ्या भाविका. म्हणून भावे तुळसी दळ.